आवसे वस्ती येथील आमराई परिसरातील सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आवसे वस्तीतील आमराई परिसरातील सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सांगता मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या शाळेत शिक्षण घेतलं त्या साताऱ्याच्या शाळेचा भव्य देखावा सादर करण्यात आला होता. मिरवणुकीची सुरुवात प्रतिमा पूजनानं झाली. पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी विविध डीजे, रंगीबेरंगी लाईट्स, सजावट यामुळं वातावरण भारावून गेलं होतं. तरुणाई गाण्याच्या तालावर थिरकत उत्साहात सहभागी झाली होती. कार्यक्रमाचं आयोजन विनोद वाघमारे, संस्थापक शंकर वाघमारे, अध्यक्ष विकास गायकवाड, मिरवणूक प्रमुख शांतीसागर वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. याशिवाय नरेश सोनवणे, विश्वास कसबे, स्वप्नील सुरवसे, जॉन शिखरे, गुलाब शेख, समाधान गाडे, उदय वाघमारे, नितीन वाघमारे, कृष्णा कांबळे, जयराज ओहोळ, सुशील माळशेखरे, शीतल खळसोडे, गौतम वाघमारे, अमोल वाघमारे, सतीश काटे, किशोर लोंढे, गौतम दंडाडे, आकाश गायकवाड, प्रेम वाघमारे यांचा मिरवणुकीच्या आयोजनात मोलाचा सहभाग होता.